नमस्कार. रामनवमीच्या निमित्ताने आपण आज भेटत आहोत. तसं बघायला गेलं तर आजची रामनवमी जी आहे ती सगळ्या सगळ्या देवळा देवळा मंदिरा मंदिरांमध्ये जेव्हा साजरी करतात त्यावेळेला अर्थातच रामांच्यासाठी आपण तीन चार व्हिडिओ पण करून झालेत आपले, परंतु आपण आज एका रामांच्या बरोबर असणारी, त्यांची एकपत्नी असणारी अशी ही सीता, हिच्याविषयी आपण थोडा अभ्यास करूयात. कारण ती तिचा जर आपण थोडासा अभ्यास केला तरच आपला उत्सव साजरा केलाय असं आपल्या मनाला समाधान लागेल, नाही का? आणि म्हणून आपण वाल्मिकींनी काय म्हटलेलं आहे त्याचा थोडा अभ्यास करूयात. महर्षी वाल्मिकींनी जेव्हा रामचंद्रांच्या जीवनाचा अभ्यास केला तेव्हा जेव्हा त्यांचं चरित्र दिव्य, भव्य, आदर्श आणि असा दाखला आपल्याला दिला त्यांनी. समाजामध्ये जगात उच्चतम आणि भव्य अशी कोणती व्यक्ती असेल तर ती रामच आहेत. आणि म्हणून तसंच स्त्री जीवनाचा अंतिम आदर्श म्हणजे सीता आहेत. एक पत्नी असणारे असे राम आणि अंतिम आदर्श म्हणजे सीता, पवित्र दिव्य पत्नी. तिचा जन्मच मुळी दिव्य आहे, धरती मातेकडनं झालेला आहे. नियतीला प्रश्न पडला होता की तिचे पिता आणखीन तिचे पिता कोण असावेत, तर नियतीने निश्चित केलेलं होतं की ज्यांचं जे जनक राजा आहे त्यांचं वर्णन भगवंतांनी गीतेमध्ये सुद्धा केलेलं आहे. विसावा तिसरा अध्याय विसावा श्लोक आहे बघा, तुम्ही काढून बघितलं तुमच्या लक्षात येईल की कर्मण्येहि संसिद्धी आस्थिता जनकादय लोकसंग्रह हमेवापी संपश्चन्न कर्तुमर्हसी. लोकसंग्रह करणारे जनक राजा, भक्तीची अंतिम स्थिती त्यांची असणारी, मोक्ष प्राप्त करणारे असे त्यांच्याविषयी वर्णन करायला शब्द तोटके पडतील असे जनक राजा तिचे पिता आहेत असं नियतीने निश्चित केलेलं होतं, असं वाल्मिकींच्या लिखाणामध्ये आहे. आणि म्हणून जसजशी सीता सीतेचं वर्णन ऐकाल तस तसं आपल्याला कळेल की खरंच आपले शब्द सुद्धा इथं तोटके पडत आहेत. आणि त्यांना ते जाणवत होतं वाल्मिकींना. तिचा जन्म दिव्य होता, तिचं नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. तसंच ती जेव्हा अनुसयाला भेटते त्यावेळेला तिचं अलौकिक शौर्य, अलौकिक विवेक आणि विनय यांच्यासमोर आदर्शाने आदराने मस्तक खाली व्हावं असं अनुसया सांगते की तिचा संसार सुद्धा अतिशय आदर्श होता. दाम्पत्य जीवन तर बघायलाच नको, दोघांचे देह वेगळे होते पण आत्मा एकच होता. दोघांचे सौंदर्य आणि गुणसौंदर्य यांचं किती किती वर्णन करावं. गुणसौंदर्य मोठे वाटायचं कधी, ती तर सीता लावण्याची खाणच होती, अतिशय रत्नच होतं, एक स्त्री रत्नच म्हणता येईल तिला. वाल्मिकींनी खूप छान वर्णन करून आपल्याला ते पटवून दिलेलं आहे. आणि म्हणून अशी ही सीता श्रेष्ठ गुण सीतेजवळ होते. गुणसौंदर्य जास्त होतं तिचं देहसौंदर्यापेक्षा. मनात काय ते जे आहे रामांच्या ते ती ओळखत असे.
चेहरा पाहून ती सांगत असे. सीतेच्या वनवासातील काळ सुद्धा अतिशय छान गेला, कारण सुमित्रांनी जेव्हा सुमंतांना विचारलं की सीता कशी आहे, तेव्हा त्यांनी खूप छान वर्णन करून सांगितलं की सीतेला ना स्वर्ग सुद्धा तुच्छ वाटेल वाटेल इतके ती रा वनवासात सुखी आहे, कारण तिच्याबरोबर राम आहेत. ती म्हणते की वनस्पती, फुलं, वृक्ष, पर्वत, नदी हे सर्व जणांशी ती अगदी त्यांची सूक्ष्मातमी सूक्ष्म माहिती श्रीरामांना विचारून त्यांना हैराण करून सोडते. अशी प्रेमळ असणारी सीता कुटुंबातल्या, अयोध्येतील कुटुंबातल्या प्रत्येक स्त्रीला ती आवडत असते, कारण तिचे गुण इतकी विशिष्ट गुण तिच्याजवळ होते. अयोध्येतील प्रत्येक स्त्री तिला आदर्श मानत होती. प्रेमाची पवित्र भावना तिच्याजवळ होती, तपस्वी होती, प्रेमळ दृष्टी होती. अनुसया विचारते की हे पतिव्रते, तुला कोणता आशीर्वाद देऊ, कारण तू दोन्ही कुळांचा उद्धार केलेला आहेस. अत्री ऋषी सुद्धा रामाला म्हणतात की सीतेचं सर्वच तू प्रिय कर. अलौकिक रामांवरती सीतेचा विश्वास, आत्मसमर्पण खूप मोठं, व्यवहार कुशलता. रावण घेऊन जातो तिला, त्यावेळेला ती सगळे दागिने टाकते आणि जेव्हा दागिने टाकते सर्व त्यावेळेला तिचं व्यवहार बघा कसा असतो की राम जेव्हा मला शोधत येतील त्यावेळेला त्यांना हे दिसेल म्हणून. सौजन्य मूर्ती, अतिशय हृदयाची उदारता तर पाहूच नका. पतिव्रता असून सुद्धा तिचं उदाहरण देण्यासारखं आहे की हनुमान तिला भेटतात, माते म्हणून तिला तिचं पूजन करतात, तिच्याकडे त्या भावनेने बघून तिच्याशी संभाषण करतात. त्याच्यामध्ये ती म्हणते की तो हनुमान म्हणतात की मी तुम्हाला आत्ता घेऊन जातो रामाकडे, माझ्या बरोबर चला, माझ्या खांद्यावर बसून. तेव्हा सीता म्हणते नाही, राम मला घ्यायला येतील आणि त्याच वेळेला मी जाईल. किती पतिव्रता स्त्री आहे की मला आतापर्यंत माझ्या देहाला कोणाचाही कोणत्याही व्यक्तीचा स्पर्श झालेला नाही, अशी सीता हनुमंताला सांगते आणि ती जायला नकार देते. म्हणून इथे तिचं पतिव्रता व्रत आपल्याला लक्षात येतं. अशी तिचं जन्म दिव्य आणि ती धरती माते मध्ये जाते तेव्हा तिची अग्निपरीक्षा घेताना सुद्धा ती म्हणते की मनसः कर्मजा वाचा यदि रामम समर्चये तदा मे माधवी देवी विवरम दातृमर्हती. हे धरती माते आता तुम्हाला घेऊन चल, कारण की मनाने कर्माने आणि वाचेने मी कधीही रामांशिवाय कोणाचंही चिंतन केलं नाही. अशा प्रकारे सीता ही रामांची धर्मपत्नी आहे, ती सतत समवेत असणारी अशा सीतेची आपण आज अभ्यास केला आणि तो भगवंतांनी अर्पण करूयात. हेच पुष्प आपण ऐकल्यानंतर हीच आपली रामाचा जन्म झाल्यासारखं समजूयात आणि त्या सीतेला आणखी रामांना नमस्कार करूयात. सगळ्यांना रामनवमीच्या शुभेच्छा. नमस्कार.